नमस्कार, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. बातमी आहे पावसासंदर्भातली. हवामान विभागाने मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. उत्तर पश्चिम मध्य प्रदेश यांच्या बाजूच्या असलेल्या राजस्थानमध्ये दबाव क्षेत्रामध्ये बदल झाला असून यामुळे पुढील दोन ते तीन दिवस या राज्यांमध्ये तसंच गुजरात, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीने रेड अलर्ट जारी करत सव्वीस ऑगस्टला पश्चिम मध्य प्रदेशमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. याचप्रमाणे पूर्व आणि दक्षिण राजस्थान, सौराष्ट्र आणि कच्छमध्ये सव्वीस ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावसाची स्थिती कायम राहणार आहे. तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, ओडिसा, झारखंडमध्येही दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मध्य रेल्वेवरील लातूर सीएसएमटी एक्सप्रेसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने सोमवारी सकाळच्या सुमारास मध्य रेल्वेच्या लोकल सेवेला मोठा फटका बसलाय. जलद लोकल सेवेवरही याचा परिणाम झालाय. त्यामुळे प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचण्यास खूप उशीर झाला. सोमवारी सकाळी सव्वा आठच्या सुमारास लातूर एक्सप्रेसमध्ये कळवा स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाल्याने ठाणे स्थानकाकडे जाण्यापूर्वी एक्सप्रेस सुमारे वीस मिनिटं थांबवण्यात आली होती. त्यामुळे रेल्वे सेवा कोलमडली. तांत्रिक बिघाडामुळे नागपूर सीएसएमटी दुरंतो एक्सप्रेससह इतर गाड्यांच्या वेळापत्रकावरही मोठा परिणाम झाला. त्यामुळे लातूर एक्सप्रेस सकाळी आठ एक्कावन्न वाजता मार्गस्थ झाली. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या जलद मार्गावरील लोकल सेवांना सुमारे तीस मिनिटे उशीर झाला. तसंच काही जलद लोकल धीम्या मार्गावर वळवण्यात आल्याने धीम्या मार्गावरील लोकल सेवाही कोलमडली, ज्यामुळे सर्व प्रवाशांना विलंब यातना सहन कराव्या लागल्या. बदलापूरमध्ये झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणावरून विरोधकांनी महायुती सरकारची कोंडी केली असताना आता भाजपने दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार पोलखोल केली आहे. सध्या आदित्य ठाकरे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. आदित्य ठाकरे राहत असलेल्या रामा इंटरनॅशनल हॉटेल बाहेर आज भाजपचे कार्यकर्ते जाऊन धडकलेत. याच पार्श्वभूमीवर भाजप आमदार नितेश राणे यांनी देखील आदित्य ठाकरे यांच्यावर दिशा सालियन प्रकरणात नवीन गंभीर आरोप केले. दिशा सालियन हिच्यावर सामूहिक बलात्कार झाला होता. या सामूहिक बलात्कारामध्ये आदित्य ठाकरे यांचा देखील सहभाग आहे आणि दिशा सालियन प्रकरणाबाबत उत्तर देऊन आदित्य ठाकरे आम्हाला गप्प का करत नाहीत असा सवाल नितेश राणे यांनी उपस्थित केला आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार मुख्यमंत्री शिंदेच्या नेतृत्वात केला जाईल, मात्र मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणुकीनंतर जाहीर होईल अशी स्पष्टोक्ती भाजपा खासदार अशोक चव्हाणांनी दिली. पुढे ते म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीचा प्रचार महायुती सरकार एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पुढचा मुख्यमंत्री कोण असणार हे महायुतीतील सर्व पक्ष एकत्रित ठरवतील. विधानसभेला कोणाला किती जागा मिळाल्या पाहिजे हे पूर्णपणे तेथील परिस्थितीवर अवलंबून आहे. जिथे ज्या पक्षाची जिंकण्याची शक्यता आहे त्या पक्षाला ती जागा दिली जावी असंही त्यांनी सुचवलंय. तर महायुतीतील मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरही त्यांनी भाष्य केलंय. तसंच त्यांनी मराठा आरक्षण, बदलापूर अत्याचार प्रकरण, लाडकी बहीण योजनेवर देखील प्रतिक्रिया दिली आहे. तर बदलापूरची घटना अतिशय गंभीर आहे. या घटनेनंतर चिंतेचं वातावरण आहे. अशा घटनांचा पीडितेच्या आयुष्यावर आणि तिच्या कुटुंबावर मोठा परिणाम होतो. हा राजकीय मुद्दा नाही, मात्र काही लोक गदारोळ माजवून त्यावर राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय.
केंद्र सरकारने लडाखमध्ये पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी जम्मू काश्मीरचे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन करण्यात आलं होतं. यानंतर लडाख हा केंद्रशासित प्रदेश बनलाय, तर दुसरा केंद्रशासित प्रदेश हा जम्मू आणि काश्मीर आहे. पाच वर्षांपूर्वी याच दिवशी तत्कालीन राज्याला विशेष दर्जा देणारे कलम तीनशे सत्तर हे रद्द करण्यात आलं होतं. केंद्रशासित प्रदेश असल्याने लडाख केंद्रीय गृह मंत्रालयाच्या थेट प्रशासकीय नियंत्रणाखाली येतो. हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लडाखला विकसित आणि समृद्ध बनवण्याच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग अशी या जिल्ह्यांची नावे आहेत. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ लोकांना देणं सोपे होणार आहे. मोदी सरकार लडाखच्या लोकांसाठी भरपूर संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे. लडाखच्या लोकांच्या हितासाठी ही घोषणा करण्यात आल्याचं शहा यावेळी म्हणाले. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.